नमस्कार, गुढीपाडवा स्पेशलमध्ये आज आपण बनवणार आहोत मस्त असा shrikhand. अगदी सोप्या पद्धतीने कोणालाही बनवता येईल. जास्त साहित्य न वापरता हा shrikhand आपण घरच्या घरी अतिशय टेस्टी बनवणार आहोत. तर त्यासाठी दह्याचा चक्का घेतला आहे, त्याच्यात पिठी साखर टाकून घ्यायची. जेवढा चक्का आहे त्याच्यात प्रमाणात पिठी साखर घ्यायची. आंबट असेल तर थोडी जास्त घेतली तरी चालेल. मिक्सरच्या साहाय्याने छानपैकी एकजीव करून घ्यायचं आणि मिक्सर नसेल तर चमच्याने पण अशा पद्धतीने एक सारखं फेटून घ्यायचं, म्हणजे आपलं shrikhand मस्त फ्लफी तयार होतं. आता shrikhand छान तयार झाला आहे. आता त्याच्यात आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. तर इथं मी काजू, बदाम, पिस्ते घेतले आहे, छान चॉप करून घ्यायचे, टेस्ट अप्रतिम येते. आणि येथे मी केसर वेलची सिरप टाकत आहे, याने टेस्ट खूप छान येते. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही तर वेलची पावडर टाकली तरी चालेल. आणि shrikhand चा महत्त्वाचा पार्ट म्हणजे जायफळ. जायफळ स्किप करू नका, ते नक्की टाका. जायफळ टाकल्यामुळे shrikhand ला टेस्ट अतिशय उत्तम येते, तर जायफळ नक्की टाका. मस्त किसून टाकायचं आणि एकजीव करून घ्यायचं. आपला shrikhand रेडी. तर या गुढीपाडव्याला हा shrikhand नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.